मी राजू मिस्त्री. आज मी आपण सर्वांना नांदुरा खुर्द येथील जबलेश्वर मंदिर दाखवणार आहे. तेव्हा आज आपण नांदुरा खुर्द मध्ये जबलेश्वर मंदिर कसे आहे हे आज मी सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहे. हनुमान चौकाच्या खाली उतरल्यानंतर आपण अ, वेशीच्या खाली येताबरोबर आपल्याला समोर एक असा जबलेश्वर मंदिराचा मोठा बोर्ड दिसते आणि बोर्डाच्या जवळ पाण्याचा हौद आहे जो गुरांचा पाणी पिण्याकरता आहे आणि त्याच्या बाजूलाच अशा पायऱ्या आहेत वर जाण्याकरता. आणि आपण आज नागेश्वर म- आपल्या अं, जबलेश्वर मंदिराकडे आपण आज जाणार आहोत. बाजूला आपण पाहत आहात इकडे जबलेश्वर मंदिराचा हा निसर्गरम्य असा फुलझाडांचा बगीचा आहे आणि या फुलझाडांच्या बगीचा म्हणजे सदाफुली, पारिजात आणि बेलाचे इतर असे अ- वेगवेगळ्या प्रकारचे इथे फुलझाडे ला- लावलेली आहेत. तेव्हा आपण आता समोर जाऊन पहिले तेव्हा चला आपण आज जबलेश्वर मंदिरामध्ये जाऊ आणि दर्शन घेऊ. त्याच्यानंतर जबलेश्वर मंदिराची प्राणप्रतिष्ठा कोणी केली होती आणि केव्हा हे मंदिराची स्थापना झाली होती हे सर्व माहिती आज मी राजू मिस्त्री तुम्हाला देणार आहे. तेव्हा मी राजू मिस्त्री आज मी तुम्हाला जबलेश्वर मंदिराची प्राणप्रतिष्ठा कोणाच्या हस्ते झाली होती, कोण्या साली झाली होती, कोण्या वर्षात झाली होती हे सर्व माहिती मंदिराच्या बाहेरच लिहिलेली आहे. एका बोर्डावर इथे लिहिलं आहे, श्री जबलेश्वर महाराज प्रसन्न धर्मार्थ श्री निनाजी उखाजी धनगर नांदुरेकर यांनी आपले परमपूज्य वडील कैलासवासी उखाजी बैरुजी धनगर यांच्या स्म- स्मरणार्थ हा सभामंडप बांधला आहे. याची तारीख एकावन्न साली या सभामंडपाची स्थापना झाली होती आणि त्याच्याही अगोदर म्हणजे एकोणीसशे एकोणीसशे एक्कावन्नच्या अगोदरही शिवलिंगाची स्थापना इथे झालेली आहे. पण त्याचे उत्तर सध्या आपल्याकडे नाही आहे. कोणी जर इथे भाविक भक्तजन आले म्हणजे जे वयस्कर वृद्ध आता थोड्याच वेळात आरतीला येणार आहेत. आरती असते या मंदिरामध्ये आठ वाजून पंधरा मिनिटांनी आरती चालू होते आणि अ, जवळपास साडेसात वाजताच्या पहिले पहिले किंवा साडेसात वाजेनंतर अ, सर्व भाविक भक्त आरतीला जमा होत असतात. त्यापैकी आपण कोणाला तरी विचारून या मंदिराची आपण संपूर्ण माहिती काढण्याचाही प्रयत्न करू. ते- तत्पश्चात आपण आज श्री जबलेश्वर महाराज मंदिर यांच्या दर्शनाला जाणार आहोत. ओम नमः शिवाय.
सर्व तेव्हा आपण मंदिरात येताबरोबर सर्वप्रथम आपल्याला श्री नंदी महाराज यांचे दर्शन होते आणि तत्पश्चात श्री त्या गर्भगृहाच्या समोसर समोरच वर भिंतीवर श्री गणेशाचे चित्र म्हणजे मूर्तीची स्थापना केलेली आहे. आता त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाऊन पाहूया. ओम नमः शिवाय नमः पार्वती हर ओम नमः शिवाय पार्वती हर हर महादेव. शिवशंकर कैलास गजानन महाराज. तेव्हा आपण पाहतात हे जबलेश्वर शिवलिंग आहे. तेव्हा आपण पाहतात हे जबलेश्वर शिवलिंग आहे. वर गरती बांधलेली आहे, बाजूला अंबामाता पार्वती आहे, त्याच्या बाजूला श्री गणेश महाराज आहे आणि हा तुमचा खांबचा खांब आपल्याला दिसतो आहे, याले म्हणतात श्री शंकराची काठी. ही बारा महिन्यातून एकदा या जबलेश्वर शिवलिंगाची यात्रा भरत असते. ती यात्रा असते अंबील बारस या एकादशच्या दुसऱ्या दिवशी जे अंबील बारस येते त्या अंबील बारसच्या दिवशी श्री जबलेश्वर संस्थान येथे या जबलेश्वर संस्थान निर्मित किंवा या कारणामुळे पुरातन चालत आलेली घटना आहे की या दिवशी इथे फार मोठा उत्सव असते, यात्रा भरत असते. तेव्हा आपण बाहेरचाही प्रकोप कसा आहे ही सर्व माहिती आज तुम्हाला दाखवणार आहे. पुरा एकदा नजारा दाखव. आपण आता या गर्भगृहाच्या बाहेर आलो आहोत आणि बाहेरचा भाग कसा आहे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या पूर्ण मंदिरामध्ये स्टाईल लावली आहे, जे पहिले फक्त चुन्या मातीच्या भिंती होत्या आणि जीर्णोद्धाराच्या कामानंतर या मंदिराचा पूर्णच्या पूर्ण असा लुक बदललेला आहे, स्वरूप बदलले आहे. वर पीओपीचे छत आहे, त्यानंतर लाल मार्बल मध्ये तीन फुटापर्यंत लाल मार्बल लावलेला आहे, त्याच्यावर व्हाईट कलरची अशी स्टाईल आहे आणि एकूणच असं सर्व परिसर जसा निसर्गरम्य वातावरणाचा आहे. तेव्हा आपण आता बाहेरही पाहणार आहोत की बाहेर कोण कोणती मंदिरे आहेत, अशी सर्व माहिती मी आज आपल्या प्रेक्षकांना दाखवणार आहे. तेव्हा या मंदिराचे काही ट्रस्ट मंडळी आहेत, त्याचा फोटोही आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हे आहे या श्री जबलेश्वर मंदिराचे काही ट्रस्ट मंडळी, त्याच्यामध्ये काही काही अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, सचिव आहे, कोषाध्यक्ष आहे आणि बाकीचे एकूण असे सर्व नऊ सदस्य आहेत. त्याच्यामधील एक अध्यक्ष, दुसरा उपाध्यक्ष, सचिव आणि कोषाध्यक्ष आहेत. बाकीचे सर्व हे सदस्य मंडळी येथील सर्व या मंदिराचा कारभार पाहणारे आहेत.
महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे बड़े भोले.
मंदिराच्या बाहेर निघता बरोबर जे बाहेर निघता बरोबर जे जेवण्या हातावर जे मंदिर असते, म्हणजे राईट साईडला जे मंदिर आहे छोटं, त्या मंदिरामध्ये श्री शनी महाराज आणि कालभैरव महाराज यांच्या मूर्तीची स्थापना केलेली आहे. तेव्हा आपण श्री आज कालभैरव आणि शनी महाराज यांचे सुद्धा दर्शन होणार आहे आपल्याला. आपल्या व्हिडिओ मार्फत मी आपल्याला शनी महाराज आणि कालभैरवाचे दर्शनही घडवणार. असे हे शनी महाराजाचे मंदिर आहे. शनी महाराज आणि कालभैरव दोन्ही देवता मिळून हे असं छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्या मागे जे आपण मोठं मंदिर पाहतात त्याच मंदिरात आपण दर्शनाला गेलो होतो, जे श्री जबलेश्वर भगवान भगवानचे शिव मंदिर आहे. इकडे श्री कालभैरवाचे दर्शन झाल्यानंतर आपण त्याच्या समोरच असणारे एक शिवमंदिर आहे, तेही जेव्हा त्या एकोणीसशे एकावन्न साली ज्या मंदिराची स्थापना झाली त्याच्या थोडं पाच दहा वर्षाच्या नंतर पाच दहा वर्षानंतरच याही मंदिराची स्थापना झाली होती आणि हेही एक शिवमंदिरच आहे.
महादेव शंकर है जग से निराले.
आपण पाहता त्या मंदिराच्या समोरच एक असे नंदी महाराज विराजमान झालेले आहेत आणि त्यांच्या समोर आहे श्री साक्षात भगवान शंकर. मी आज आपणाला ओम नमः शिवाय नमः पार्वती हर हर महादेव की जय. आपण पाहता इथे शिवलिंगाची स्थापना झालेली आहे आणि इकडे श्री गजानन महाराज आहेत जे शिवजींच्या पाठीमागेच आहेत आणि बाजूला आहेत अंबा माता पार्वती यांचीही प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि समोरच शिवलिंगाच्या पायाकडच्या बाजूला जे आहे ते श्री हनुमानजी आहेत. ओम नमः शिवाय.
महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे बड़े भोले.
आपण पाहतात मंदिराच्या बाजूला ज्या समाधी दिसत आहेत दहा पंधरा समाधी आहेत. ज्या समाधी दिसत आहेत आपणाला त्या प्राचीन जे ऋषीमुनी होते जे या जबलेश्वर संस्थानमध्ये पुजारी होते, ते पुजारी कालांतराने त्याचं वय झाल्यानंतर त्यांना शिव उपासनेनंतर काय म्हणता येईल आपल्याला अं सद्गती मिळाली, तर त्यांचं शरीर दहनविधी न करता त्यांची समाधी इथेच बनवण्यात बनवण्यात आलेली आहे. पण एवढ्या समाधीपैकी मला फक्त एकाच समाधीची कोणाची तेवढंच सांगता येईल, कारण ही जी समाधी दिसते हे श्री संत श्री शिवपुरी महाराज हे मले म्हणजे मला समजते तेव्हापासून ते कमीत कमी चार पाच वर्षाचा कालखंड त्यांचा पूजाविधीचा पाहिलेला आहे. ती ही एकाच समाधीची माहिती मी तुम्हाला आज सांगू शकतो. बाकी समाध्यांची नावे आणि माहिती मला माहित नसल्यामुळे मी ते सांगू शकत नाही. ओम नमः आपण आता मंदिराला संपूर्ण एक प्रदक्षिणा मारणार आहोत आणि तुम्हाला प्रदक्षिणा प्रदक्षिणा कशी मारायची तेही मी आज नवीन भक्तांना सांगणार आहे. ओम नमः शिवाय. अशा तऱ्हेने श्री जबलेश्वर संस्थान आणि या जबलेश्वर मंदिराला तीन दरवाजे आहेत. तीन दरवाजे, जो एक आहे उत्तरेला, जो एक आहे दक्षिणेला आणि एक आहे बाहेरगावून येणाऱ्या पाहुणे मंडळी जे असतात, जे दर्शनाला भाविक भक्तगण जे बाहेरगावून येतात त्या भक्तगणांची, भाविक गणांचीही जे रात्री आपल्या घरी परत जाऊ शकत नाहीत त्यांचीही राहण्याची व्यवस्था या देवस्थान मार्फत, म्हणजे जे देवस्थानचे सदस्य कमिटी आहे किंवा मंडळी आहे ते त्यांची झोपण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था इथे करत असतात. तेव्हा आपण पाहत आहात की या मंदिराच्या मध्यभागी असा त्रिगुणाचे एक झाड आहे आणि या आवारामध्ये एक हालची निर्मिती झाली आहे आणि इकडे जे भक्तजन येतात ज्यांना सं संडास बाथरूमची व्यवस्थाही या दक्षिण दिशेच्या बाजूला मंदिराच्या केलेली आहे. या मंदिरच्या ज्या ट्रस्ट मंडळी आहेत त्यांनी इथे एका हॉलची निर्मिती केली आहे, ज्या हॉलमध्ये लग्न समारंभ किंवा गणपती उत्सव, देवी उत्सव असे सर्व प्रकारचे कार्यक्रम या हॉलमध्ये श्री जबलेश्वर संस्थानच्या हॉलमध्ये घेण्यात येतात. तो हॉलही आज मी तुम्हाला सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहे. तेव्हा आपण हॉलमध्ये जाऊन त्या हॉलमध्ये स्टेज आहे, लाइटिंग आहे, पंखे आहे, तिथं खोल्या आहेत, अशी सर्व माहिती आज आपण पाहणार आहोत. तेव्हा अशा हॉल आहे ज्याची लांबी रुंदी आहे रुंदी आहे पंचावन्न फूट, जी पूर्व पश्चिम आहे रुंदी ती आहे पंचावन्न फूट आणि उत्तर दक्षिण जे लांबी आहे त्याची लांबी आहे एकशे दहा फूट. तेव्हा दक्षिणेच्या बाजूने आपण या हॉलमध्ये पाहत आहात की दक्षिणेच्या बाजूला एक वीस बाय दहाचा स्टेज सुद्धा केला आहे, जिथे नवरदेव नवरी किंवा मग लग्न समारंभ जर असला तर इथे लग्नाचे कार्यक्रम होतात किंवा मग गणेश उत्सव असला तर गणेश उत्सवाचे कार्यक्रम होतात. आता नवरात्र आहे पण काही कारणास्तव तिथे नवरात्र स्थापना झाली नाही, ते नवरात्र स्थापना तिकडे दुसऱ्या छोट्या मंदिरात केलेली आहे. तेव्हा आपण आता त्या ज्या नवरदेव नवरी किंवा मग बाहेरगावून येणारे जे भक्तजन असतात त्यांच्यासाठी खोलीची व्यवस्था केली आहे, राहण्याची व्यवस्था केली आहे. ती व्यवस्था बी मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
महादेव शंकर है जग से निराले, बड़े सीधे साधे बड़े भोले।
तेव्हा आपण पाहता त्या हॉलच्या उत्तरेला तीन रूम बाहेरगावच्या पाहुण्यांकरता खास बांधण्यात आलेल्या आहेत. तेव्हा पहिल्या खोलीमध्ये बाहेरगावून आलेले पाहुणे मंडळी थांबलेली आहेत. दुसऱ्या दोन रूम सध्या बंद आहेत. तेव्हा त्यांच्या खाण्यापिण्याची, राहण्याची सर्व व्यवस्था इथे संस्थांमार्फत किंवा मग पाहुणे मंडळी जर त्याच्या स्वतःच्या स्वखर्चाने इथे राहू शकतात. नमस्कार. आप कहाँ से आए हैं?
काशी से।
आप किस प्रयोजन से यहाँ पर आए हैं?
प्रवचन ऐसे महाराज आए हैं, बड़े महाराज आए हैं, जन्म कुंडली होता है, जन्म कुंडली से देखते हैं तो मस्तिष्क रेखा देख के सारी बात बताते हैं। ऐसे पंडित जी हर साल आते रहते हैं और सिंदूरा का नाम सुने थे और ये इसका मंदिर का, शिवालय का मंदिर का बहुत ही प्रशंसा नाम सुने थे, तो पंडित जी चले आए और हम लोग भी आए।
आप साल में कितनी बार आते हैं नांदुरा में जबलेश्वर संस्थान में?
ऐसे साल में ऐसे कोई ठीक नहीं है, जजमान लोग जब भी बुलाते हैं तभी आना पड़ जाता है।
यानी आप किसी के बुलाने पर आए हैं आज या आप दर्शन के लिए आए, चलो नांदुरा जाएंगे जबलेश्वर संस्थान दो तीन रुकेंगे, ऐसा ऐसा कुछ है?
नहीं, दर्शन के लिए भी आए हैं और जजमान लोग बुलवाते हैं तो आते जाते रहते हैं। माने यहाँ पहले बार आए हुए हैं।
आपकी माहिती देने के लिए धन्यवाद. जय जय बोल. आता आपण ज्यांच्याशी बोलत होतो ते होते काशीहून आलेले पंडितजी होते. म्हणजे ते एक गुरु आणि तीन चार शिष्य असे त्यांची सर्वच्या सर्व मोठी एक टीम या जबलेश्वर मंदिरामध्ये दर्शनाला आणि कोणाच्या बोलावल्या बोलावल्यावरही त्यांना काहीतरी कोणाचं बोलावणंही आलेलं आहे जन्मकुंडली करता, त्यामुळे ते दोन्ही कार्यक्रमानिमित्त इथे आले, जे तीन चार दिवस इथे श्री जबलेश्वर संस्थान या मंदिरामध्ये राहणार आहेत. आपण आता या जबलेश्वर मंदिरामध्ये आरती किती वेळ होते, कोण्या वेळेला होते, किती सदस्य या आरतीच्या वेळेस हजर असतात, अशी थोडीशी माहिती आपण पाहणार आहोत. आपलं नाव सांगा.
नारायण हरी चोपडे.
मला सांगा की या मंदिरामध्ये सकाळ, संध्याकाळ किंवा दुपारी कोण्या वेळेला आरती होते
सकाळी म्हणजे संध्याकाळी रात्री नऊ वाजता, आठ वाजता.
आणि आरतीला कि, किती संख्या असते जवळपास?
कमी तीस चाळीस जण असतात.
तीस चाळीस जण आरतीला हजर असतात. आणि आरतीची वेळ अंदाजे किती वाजता? आपण नऊ सांगली, एक एक्झिट वेळ सांगा.
नाही, राईट राईट आठ वाजता.
राईट, आठ वाजता आरती सुरू होत असते आणि त्यांच्या आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसादाचे वितरण केले जाते आणि नंतर दर्शन करून सर्व मंडळी आप आपल्या घरी निघून जातात. असा हा या जबलेश्वर मंदिराचा रोजचा रुटीन कार्यक्रम आहे. या जबलेश्वर मंदिरामध्ये दर महिन्याच्या तेरसला म्हणजे प्र, प्रदोषला इथे रोज संध्याकाळी सात वाजता अन्नदानाचा कार्यक्रम होत असते. त्या अन्नदानामध्ये कमीत कमी दोनशे ते तीनशे लोकांचा स्वयंपाक आणि महाआरती, सर्वांना सर्वांना प्रसाद याचे वितरण होत असते. आणि बारा महिन्यातून एकदा इथे या जबलेश्वर संस्थानची यात्राही भरत असते. आणि आपण सर्व जबलेश्वर संस्थानची माहिती बघितली आहे आणि दर्शनही केली आहे. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. मी राजू मिस्त्री, नमस्कार. आमच्या चॅनलचं नाव आहे सत्यम शिवम सुंदरम. या सबस्क्राईब करून या कार्यक्रमाला फॉरवर्डही करा, जेव्हा ज्यापासून हा व्हिडिओ सर्व जनतेपर्यंत पोहोचेल.